नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील विसापूर गावामध्ये पाणीपुरवठ्याची उशाला व कोरड घशाला अशी अवस्था विसापूरकराची झाली आहे. विसापूर गावासाठी आरफळ कॅनलचे पाणी ओढ्यास सोडण्यात यावे असे निवेदन माननीय तहसीलदार तासगाव यांना देण्यात आले. इसापूर परिसरात आरफळ कॅनॉलचे आवर्तन सुरू असून सदर कॅनलचे पाणी गाव ओढ्यास सोडल्यास गावात पुरेसे पाणी उपलब्ध होऊ शकते, तरी आपण त्याबाबत आदेश देण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच भास्कर नाना म्हटे, माजी उपसरपंच अशोक अमृतसागर, ग्रामपंचायत सदस्य अशोक शिवाजी मोहिते, आनंदराव पांडुरंग पाटील, ग्रामपंचायत सदस्य विद्या आनंदराव पाटील, वैशाली मसग म्हटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
आज विसापूर गावामध्ये गेले आठ दहा दिवस झालं पाणी मिळेना. आमच्या शेजारी कॅनल आरफळचं पाणी चालू आहे, पण विसापूरकरांना आम्हाला पाणी अजिबात नसल्यामुळं आम्ही म्हटलं आज उद्या सोडतील, प काही शासनानं आम्हाला पाणी सोडलं नाही. त्यामुळं आम्ही तहसीलदारला आम्ही आज दिनांक गुरु शुक्रवार रोजी सरपंच भास्कर नाना माने, सदस्य आनंदराव पाटील, मानसिंग माने आणि मी स्वतः अशोक अमृतसागर माजी उपसरपंच स्वतः आम्ही तहसीलदार साहेबांचा गेलो आणि त्यांना निवेदन केलं. निवेदन केल्यानंतर साहेबांनी सांगितलं तुमच्या गावातलंच कॅनल जातो आहे पण तुम्हाला पाणी नाही. ही वस्तुस्थिती झालेली आहे, पण आम्ही तुम्हाला आदेश करतो की बाबा तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्था करतो. एवढं.